नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला केळफुलाची भजी दाखवणार आहे. तर केळफूल हे सगळ्यांना माहिती आहे की केळीला हे कंबळ लागतं, त्याला केळफूल म्हणतात. तर खानदेशमध्ये अशी बरीचशी केळीच्या बागा आहेत किंवा केळी ही शेतात लावली जाते, तर अशी कंबळं तोडून टाकली जातात. तर ही केळीची फुलं आहेत, हे असं पान काढल्यानंतर ही केळीची फुलं निघतात. ही फुलं कशी निवडायची हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अशी काढून आपण ही फुलं काढून घ्यायची आहेत. आणखी एक पान काढून दाखवते. ह्या पानामध्ये ही फुलं निघतात, पाहू शकतात तुम्ही. ही फुलं आपल्याला काढायची आहेत, पानं आपल्याला टाकून द्यायची आहेत. हे पहा, ही केळ फुलं आहेत आणि ही निवडायची कशी, कारण ही निवडायला थोडी बराच वेळ लागतो. हे असं फूल हे काढायचं आहे, यामधलं हे पण काढायचं आहे आणि हे तोडून घ्यायचं आहे. त्यातला हा एक जो दांडा असतो, हा हा दांडा आपण काढून घ्यायचा आहे, हा टाकून द्यायचा आहे, कारण तो दांडा खूप पक्का असतो आणि तो खायला जिभेखाली येतो. आणि मग ही आपल्याला अशी निवडायची. पुन्हा एक फूल दाखवते मी तुम्हाला. याचं हे एक साल काढायचं आहे, हे काढायचं आहे, हे असं काढायचं आहे आणि यातला हा दांडा याला बरोबर असं गोल गोल असतं म्हणून तो पटकन ओळखला जातो आणि हा दांडा आपल्याला बाजूला टाकून द्यायचा आहे आणि हे आपल्याला असे काढायचे आहे. हे बघा, मी आधी काढून घेतलेले आहे कारण त्यात बराच वेळ जाईल म्हणून. हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर आपल्याला त्यात काय काय टाकायचे भजी करण्यासाठी ते मी सांगते तुम्हाला. ही फुलं अशी निवडायची आहेत. केळफुलाची भाजीही केली जाते, केळ केळफुलाचे पराठेही केले जातात, परंतु मी तुम्हाला आज भजी दाखवणार आहे, कारण भजी हा पदार्थ अगदी चटपटीत सगळ्यांना आवडतो आणि तो फार अगदी कमी फुलांमध्ये पटकन होतो. केळीची फुलं खूप पौष्टिक असतात, खूप ताकदवान असतात, त्यात भर भरपूर असं कॅल्शियम असतं, म्हणून ती भजी करून खायची आहे. कारण हा केळफूल म्हणजे हे अगदी केळी लागल्यानंतर तो फेकून देण्याचा प वस्तू असते, म्हणून त्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. ही के फुलं मी निवडून घेतली आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून त्यांना थोडं मीठ लावलं म्हणजे त्यांना छान चव येते. त्यानंतर एक छोटासा उभा कांदा चिरला आहे तो टाकला आहे, थोडीशी हिरवी मिरची, थोडासा ओवा, आलं लसूण थोडंसं कुटून घेतलं आहे आणि थोडी तीळ घेतलेली आहे. तीळमुळे अगदी छान लागतात ते. थोडं मीठ टाकलं आहे चवीनुसार, किंचित चिमटीत येईल इतका सोडा घेतलेला आहे, बेसन पीठ आणि आपल्याला पाणी थोडं कमीच घालून हे सगळं मिक्स करायचं आहे. हे पहा, पाणी न घालताच थोडं ओलसर होऊन गेलं आहे, अगदी थोडं पाणी घालायचं आहे.
तेल गरम करायला ठेवलं आहे मी. आपण नेहमी कांदा भजी करतो किंवा भजींची वेगवेगळे प्रकार, भजी खाणारे सगळे शौकीन असतात. थंड वातावरण असलं, पावसाळा असला की सगळ्यांना अगदी भजी खाण्यासाठी. आता ही आपल्याला तळायची आहे. तेल गरम झालं असेल तर आपण त्यामध्ये हे पहा अशा पद्धतीत थोडे थोडे अगदी मोकळी मोकळी सोडायची आहे. आणि छान अशी कुरकुरीत होऊ द्यायची. मस्त अशी लाल झालेली आहे आणि आपण आता काढून घ्यायची. आणि सगळी आपण अशा पद्धतीत तळायची. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यात हळद घालू शकतात किंवा हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची वापरू शकतात, परंतु मी कुठल्याही भजीमध्ये शक्यतो हळद घालतच नाही. आता ही आपण अशी सगळी काढून घेऊया. मस्त अशी केळफुलाची गरमागरम भजी तयार आहेत. मिरची तळून सॉससोबत तुम्ही अगदी खाऊ शकतात, पौष्टिक आहेत आणि चांगलं खा, पौष्टिक खा. माझे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.